नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सुद्धा भरल्या वांग्याची भाजी आवडते ना? मग अशा पद्धतीने एकदा ट्राय करून का बरं पाहत नाही? करण्यासाठी सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे असेच झणझणीत रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत आधी येतील. तर आता सुरुवात करूया बरं का. या भाजीला म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं वाटण असतं, म्हणून ते वाटण आता आपण इथे तयार करणार आहोत. त्यासाठी मसाले भाजून घ्यायचे आहे. तर इथे मी खोबरं उभं लांब कट करून कढईमध्ये टाकलं आहे. छान त्यावरची चट्टे अशा प्रकारे पडतपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये टाकून घेऊया अर्धा कप एवढे शेंगदाणे. शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित चट्टे त्यावरती पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. नंतर एक संदा भाजीला येण्यासाठी, चव अप्रतिम लागण्यासाठी, खमंग अशी भाजी होण्यासाठी यामध्ये टाकून घेऊया तीन चमच एवढे तीळ. पांढरी तीळ इथे मी टाकली आहे, हवं तर तुम्ही काळी तीळ तुमच्याकडे असेल तर ते सुद्धा टाकू शकता. हे तीळ टाकून सुद्धा आपल्याला हे सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले भाजून झालेले आहे. एक स्वच्छ मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे, कोरडा घ्यायचा आहे बरं का. नंतर त्यामध्ये टाकून घेऊया हे सगळे मसाले भाजलेले आपण या प्रकारे टाकून घ्यायचे आहे. हे सर्व मसाले मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेतले आहे. छान रवाळ पद्धतीमध्ये काढून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही, रवाळ पद्धतीमध्ये काढायचं. नंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे कढीपत्ता, अद्रकचे तुकडे, लसणाच्या काही पाकळ्या, कोथिंबीर टाकून घ्यायची मस्त छान, जास्त टाकायची छान चव लागते. मीठ टाकायचं आहे अर्धा चम्मच. यामध्ये आपण मीठ टाकत आहोत, नंतर कमी जास्त तुम्ही करून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ जास्त टाकायचं नाही, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. नंतर मिरची पावडर टाकून घ्यायचा आहे अर्धा चम्मच, कश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे अर्धा चम्मच आणि मसाला टाकायचा आहे कुठला पण, म्हणजे तुम्हाला जो मसाला आवडतो तो मसाला यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही यामध्ये ना काळा मसाला टाकू शकता किंवा जे लसूणीचा मसाला असतो ना तो मसाला अप्रतिम चव देते यामध्ये. तुमच्याकडे असेल तर नक्की टाका, माझ्याकडे नव्हता त्या कारण मी टाकला नाही. नंतर हे सगळं टाकून झाल्यानंतर मिक्सरवरती वाटण अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे छान रवाळ स्ट्रक्चरमध्ये. नंतर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. या वाटणचा सुवास ना अप्रतिम येतो. तुम्ही पोळीसोबतसुद्धा हे वाटण चटणी म्हणून खाऊ शकता बरं काय. तर आता वांगी कट करण्यासाठी घेऊया. त्याआधी वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आणि वांगी ज्या वेळेला निवडतो आपण त्यावेळेला कवळी वांगी निवडायची, ज्या त्याने भरलं वांगं अप्रतिम चव लागतील आणि लवकरात लवकर शिजून तयार होतील, त्यामुळे कवळी वांगी निवडायची आहे. तर याचा डेट जो आहे ते काढून टाकायचा आहे, कट करून घ्यायचा. नंतर मधोमध अशा प्रकारे मी ज्या प्रकारे कट मारत आहे त्या प्रकारे दोन कट मारून घ्यायचे आहे आणि चेक करायचे आहे किडे वगैरे नाही आहे तर.
यामध्ये किडे वगैरे नको राहायला, त्यामुळे अशा प्रकारे चेक करून घ्यायचं, आपल्याला कळून जातील. तर या प्रकारे आपण कट करून घेऊया सगळी वांगी. वांगी सगळी कट करून झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने वांगी कट करून घेतली. यामध्ये जे आता आपण मसाला तयार केला होता, जे वाटण तयार केलं होतं ते भरायचं आहे. छान सुवास येतो या वाटणचा आणि चवसुद्धा अप्रतिम राहते. तर मी ज्या पद्धतीने भरत आहे ना त्या पद्धतीने छान थोडं दाब देऊन भरून घ्यायचं आहे. गच्च भरायचं वांगं, छान वांग त्या वांग्यामधून ते मसाला बाहेर निघायला नको आहे, त्यामुळे गच्च भरायचं. गच्च भरल्याने काय होईल, त्या वांग्याच्या बाहेर मसाला निघणार नाही. तर या पद्धतीने छान मसाला भरून घेऊया. सगळ्याच वांग्यामध्ये मी मसाला भरून घेते या प्रकारे. हे सर्व भाजी या वाटणवर डिपेंड करते. जेवढं वाटण चवीचं राहिलं तेवढी चवीची भाजी होते, म्हणून वाटण करतानाच थोडं लक्ष द्यायचं आहे. तर इथे सगळी वांगी भरून झालेली आहे. तर आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे. छान तेल गरम करून घ्यायचं, तीन चम्मच कदाचित असेल तेल. नंतर यामध्ये टाकायचं आहे बारीक कट करून घेतलेला कांदा, छान खमंग परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर टाकायचा आहे टोमॅटो, तो सुद्धा बारीक कट केलेला टाकायचा आहे. हवं तर तुम्ही इथे टोमॅटो स्किपसुद्धा करू शकता, पण मी टाकला आहे. छान परतून घ्यायचा आहे टोमॅटो आणि कांदाला. नंतर यामध्ये टाकून घेऊया जो वाटण आपण तयार केलं होतं ना, ते भरल्या वांग्यामध्ये भरल्यानंतर थोडं उरलं होतं माझं, तर तेच मी यामध्ये वाटण टाकत आहे आणि खमंग याला पण शिजवून घ्यायचं आहे. जे मसाले आपण वाटणात टाकले होते तेच मसाले आता इथे सुद्धा टाकून घेऊया फोडणीमध्ये. इथे टाकायचं आहे एक चमच धनिया पावडर, काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे एक चमच, मीठ थोडंच टाकायचं कारण त्यामध्ये पण आपण टाकलं होतं. नंतर टाकायचं आहे लाल मिरची पावडर अर्धा चम्मच. हे सगळं टाकून झाल्यानंतर टाकायचं आहे अर्धा चम्मच एवढे हळद. हे सर्व टाकून झाल्यानंतर एकत्र करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा खमंग असं शिजवून घ्यायचं आहे. हे सर्व मसाले टाकताना लक्षात घेऊ घेऊ मसाले टाकायचे, कारण आधी आपण वाटणमध्ये सुद्धा मसाले टाकलेले आहे, म्हणून कमी जास्त तुमच्या अंदाजानुसार मसाले यामध्ये टाकायचे आहे बरं काय. मसाल्याला खेच सुटू नये आणि गरबर होऊ नये याकरिता यामध्ये एक चमच पाणी टाकून घेऊ आणि एकत्र करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. तर मसाल्यांना छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता जी वांगी आपण भरली होती ते वांगी ठेवून घ्यायची आहे अशा प्रकारे. नंतर ते वांग्यावरती मसाले सगळे लावून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे आहे मसाले. या वांग्याला सगळीकडे लावून घ्यायचे. नंतर यावरती एक प्लेट झाकून ना छान थोड्या वेळांसाठी वाफ देऊन घ्यायची आहे, एकाद मिनिटांसाठी.
प्लेट झाकून आपण एखाद मिनिटांसाठी छान पाणी न टाकता वाफ दिलेली आहे. थोडेफार वांगी शिजलेली आहे इथे. आता उलटपलट करून घेऊया वांग्याला, छान पलटून घ्यायचे आहे म्हणजे दुसऱ्या साईडला शिजू शकेल. नंतर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता पाणी टाकून वाफ द्यायची आहे. आता दणदणीत अशी याला वाफ द्यायची आहे. पाणी टाकून घेऊ आणि यावरती एक प्लेट ठेवून घ्यायची आहे आणि दोन मिनिटांसाठी आता वाफ देऊन घेऊया. तर इथे दोनच वाफामध्ये भाजी शिजलेली आहे, वांगे शिजलेले आहे. कारण वांगे कवळी होती त्यामुळे लवकरात लवकर शिजून झालेली आहे. म्हणून तुम्हाला म्हटलं की वांगी कवळी घ्यायची जेव्हा आपल्याला भरली वांगी करायची असली, कारण बिन पाण्याची असते ते जास्त पाणी आपण वापरत नसते, त्यामुळे वांगी कवळी घ्यायची म्हणजे लवकर शिजेल. तर इथे वांगी शिजलेली आहे, पण जर तुम्ही जाड वांगी घेतली म्हणजे जट्टर वांगी घेतली तर तुम्हाला वेळ लागू शकतो, म्हणून त्यानुसार आपल्या अंदाजानुसार भाजी शिजवण्याची प्रोसेस जी आहे ते तुम्ही कमी जास्त करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर ना तीन वाफ्यामध्ये सुद्धा भाजी शिजून जाते किंवा दोन वाफ्यामध्ये पण भाजी शिजून जाते, तर तुमच्या अंदाजानुसार भाजी इथे शिजवायची आहे. तर भाजी शिजून झालेली आहे. छान डिशमध्ये मी गरमागरम भाजी सर्व केली आहे. या भाजीच्या ग्रेव्हीचा टेक्स्चर बघू शकता तुम्ही, अप्रतिम आलेला आहे आणि चवीला तर भन्नाट झालेली आहे. गरमागरम आपण सर्व करून घेतली. तुम्हाला भाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच रेसिपी तुम्हाला पाहायला आवडेल की मला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. Thank you.